डोंबिवली स्फोट प्रकरणामधल्या आरोपी हा नाशिक पोलिसांच्या ताब्यात आता आलेला दिसतोय. डोंबिवली स्फोटामधील अमुदान कंपनीचा ज्या मालक होत्या, फरार मालक मालती मेहता या आता पोलिसांना सापडलेल्या आहेत, त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. नाशिक गुन्हे शाखेनं नाशिक शहरामधून त्यांना ताब्यात घेतलंय.
युनिट एकची सर्व टीम त्यासाठी लावली होती. त्याच रात्री काल रात्रीच ठाणे क्राईम ब्रँचचे युनिट चारचे श्री कोळी साहेब आणि त्यांची सर्व टीम आज इथं पंचवटी येथे दाखल झाली होती. आज आम्ही तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे त्यांचा शोध घेतला असता या गुन्ह्यातील प्रमुख जे आहेत मालती प्रदीप मेहता हे मिळून आलेले आहेत. ते युनिट चारचे जे कोळी साहेब आहेत त्यांनी त्यांच्यासह आम्ही इथं पोलीस स्टेशनला आणलेले आहेत. त्यांच्या ताब्यात घेऊन ते आज घेऊन जाणार आहेत. सदोष मनुष्यवध आणि इतर कलमान्वये तिथं गुन्हा दाखल आहे.